हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
Nigdi Khurd ता.जत जि.सांगली येथे परिसरात दुष्काळाने पिके लागली करपू, शेतकऱ्याचे होणार लाखो रुपयाचे नुकसान. निगडी खुर्द तालुका जत जिल्हा सांगली या परिसरामध्ये डोन परिसरामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात ज्वारी असते. मात्र यावर्षी खरीपाचा हंगाम हा पूर्णपणे वाया गेलेला आहे. यावर्षी रब्बी हंगामामध्ये हजारो रुपयाचे औषधे व बी बियाणे आणून या ठिकाणी शेतकऱ्यांनी ज्वारीची पिकाची पेरणी केली. मात्र रब्बीचा पाऊस न आल्याने या परिसरातील पिके आता करपू लागली असून या शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान होणार आहे. त्यामुळे या परिसरातील शेतकरी हतबल झाला असून राज्य सरकारने या करपलेले पिकाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी या परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. TV1 मराठीने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत निगडी खुर्द तालुका जत जिल्हा सांगली या परिसरामध्ये. या परिसरामध्ये डोन परिसर हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे. मात्र गेल्या वर्षभरापासून या तालुक्यामध्ये पावसाचा पत्ता नाही. खरीपाचा हंगाम हा पूर्णपणे वाया गेलेला आहे. आता रब्बीच्या हंगामामध्ये या डोनच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी ज्वारीची पेरणी केलेली आहे. मात्र अनेक ठिकाणी गुडघाभर ज्वारी आली असून आता पावसाअभावी ही ज्वारी आता या ठिकाणी मान टाकत आहे. त्यामुळे महागडे बियाणे व खते व या ठिकाणी ट्रॅक्टरचे भाडे देऊन अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणात या डोन परिसरामध्ये पेरणी केलेली आहे. त्यामुळे यावर्षीचा हंगाम, रब्बीचा हंगाम शेतकऱ्याचा पूर्णपणे वाया जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचे हजारो ते लाखो रुपयाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जत तालुक्याच्या या उत्तर भागामध्ये निगडी खुर्द परिसरामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात ज्वारीचा हंगाम हा चांगल्या पद्धतीने असतो. अनेक शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळवून देणारं हे ज्वारीचं पीक आहे. एकीकडे ज्वारीचे रेट वाढत जात असताना रब्बी हंगामामधले ही पिके मात्र आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. अनेक ठिकाणी पावसाअभावी ही पिके आता मान टाकू लागलेली आहेत. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यातल्या या पट्ट्यातील या शेतकऱ्याचं मोठं नुकसान या ठिकाणी होतं आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांना या ज्वारीच्या पिकाचे पंचनामे होऊन शासनाने मदत मिळवून द्यावी अशी मागणी या परिसरातून जोर धरलेली आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Nigdi Khurd.
Press the bell Icon on the YouTube app and never miss another update.